नमस्कार, आपण पाहताय PSM video blog. आपण चर्चा करतोय ती म्हणजे सध्या चालू असलेल्या मराठी हिंदी या वादाची. या वादाचे काय प्रकरण आहे हे आपल्या सर्वांना ज्ञात आहे, त्यामुळे मला आता पुन्हा त्याच्यावर बोलायचे नाही. त्या व्यापाऱ्याला थप्पड मारली, तो गुजराती मारवाडी जो कोणी असेल, त्यानंतर व्यापाऱ्यांचा मोर्चा निघाला. त्यात त्यांनी काय केलं, कशी प्रक्षोभक विधानं केली, इतर भाषिकांच्या पोटातले शब्द ओठात कसे आले आणि हे झाल्यानंतर त्याचे परिणाम कुठे कसे उमटले यावर आपण या व्हिडिओ चर्चा करणार आहोत. सर्वप्रथम मराठी भाषा ही कोणत्याही जातीची किंवा पंथाची नाही. मराठी म्हणजे जिला महाराष्ट्रात अभिजात दर्जा प्राप्त असणारी भाषा आहे. जर कोणत्याही राज्यात त्या त्या राज्यातील मातृभाषेचा सन्मान होत नसेल तर त्या राज्याचे ते दुर्दैव आहे. असो, मीरा भाईंदरमध्ये जो व्यापाऱ्यांचा मोर्चा निघाला हा मोर्चा व्यापाऱ्यांचा नसून तो भाजपचा होता असा तिखट आरोप अविनाश जाधव यांनी उपस्थित केला आणि अखंड मराठी मन जुळली. मोर्चाला कोणाचा विरोध होता, तो काढू नये म्हणून कोणाचा दबाव होता हे गुलदस्त्यातच राहील याची मला खात्री आहे. असो, पण मला वैयक्तिक असे वाटते की यात मारवाडी व गुजराती समाज हे राजकारणाचे बळी पडले, कारण हा वाद जर अगोदरच मिटला होता तर मग हे व इतर समाज मोर्चात सामील कसे झाले आणि त्यात घोषणाबाजी करण्यात आली, काही शूरवीर महान राजांची नावे घेण्यात आली आणि निषेध केला गेला. पण जर हा मोर्चा एखाद्या राजकीय पक्षाच्या दबावाखाली केला गेला असेल तर तो चुकीचा ठरेल, कारण हा वाद इथेच संपुष्टात यायला पाहिजे होता. याचं कारण असं आहे, इतर परप्रांतीय येऊन इथे राहतात, ते फक्त नोकऱ्या करतात, ते नोकरी सोडून कुठेही दुसरीकडे नोकरी करू शकतील. पण मारवाडी समाज हा शांत, संयमी आणि व्यवसाय पारंगत असलेला समाज आहे आणि हा समाज फक्त मुंबईत पसरला नाही तर अखंड महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पसरला आहे आणि तोही स्वतःच्या हिमतीने, म्हणजेच महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात स्वतःच्या मालकीची जागा घेऊन व्यवसायात प्रचंड गुंतवणूक केली आहे. आणि जर मराठी विरुद्ध मारवाडी हा वाद एका मोर्चाने निर्माण झाला तर तो मारवाडी समाजाला परवडणारा नसेल. म्हणून मारवाडी माणूस हा हुशार समजला जातो, तर त्यांनी कोणत्याही राजकीय पक्षाला बळी न पडणे हे त्यांच्या सोयीचे ठरेल, कारण हिंदी आणि मराठी या वादातून त्यांचे स्वतःचे आणि स्वतःच्या बांधवांचे नक्कीच नुकसान होईल, हे माझे वैयक्तिक मत आहे.
भाषा आली नाही ठीक आहे, शिकण्याचा प्रयत्न करणे नक्कीच योग्य आहे, मात्र या राज्यातील भाषेचा सन्मान तरी इतर भाषिकांनी करावाच लागेल. जर महाराष्ट्रातील नागरिक इतर राज्यात असतील तर त्यांना तेथील मातृभाषेचा सन्मान करावाच लागेल. जर तुमची ही कर्मभूमी आहे तर मग तिचा सन्मान हा करावाच लागेल आणि उद्धटपणा केला तर कोणीही सहन करणार नाही. पण व्यापाऱ्यांच्या एका मोर्चाने जे काही घडले ते त्याच्यानंतरचं ॲक्शनला रिॲक्शन तमाम मराठी माणसांचा मोर्चा पाहून मराठीचा द्वेष करणारे पुन्हा आपल्या बिळात लपून बसले हे मात्र नक्की. आणि वेळेत व्यापाऱ्यांना त्यांची चूक कळली आणि माफीनामेही सोशल मीडियावर फिरू लागले. त्यामुळे त्यांना नेमकं यात उतरवले कोणी किंवा त्यांचा बोलता धनी जो पण असेल तर त्याने आपली पोळी भाजून घेतली आणि व्यापाऱ्यांना वाऱ्यावर सोडले हे आपण सर्वांनी पाहिले आहे. पण या प्रकरणात इतर भाषिक यांच्या मनातील कटुता मुखात आली आणि मराठी माणूस आणि भाषा यावर चूप असणारे यांच्यात ते मुखात आले आणि सर्व खुलेआम हिंदी का नको म्हणून सोशल मीडिया व न्यूजवर बोलायला लागले. त्यामुळे खऱ्या अर्थाने मराठी माणूस अजून भडकला आणि तो रस्त्यावर उतरला. आता दुसरा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपण फक्त मराठी न्यूज पाहतोय. या कालावधीत जर आपण हिंदी चॅनेल किंवा मीडिया पाहिला असाल तर तुमच्या लक्षात येईल की किती तो द्वेष आपल्या मराठी भाषेबद्दल परप्रांतीयांच्या डोकीत भरला आहे. आता हा काही इतर भाषिक जे सुजाण आहेत ते आजही कर्मभूमीवर, त्यांच्या संस्कृतीवर आणि भाषेवर प्रेम करत आहेत, पण हिंदी भाषा पाहिजे म्हणून जे काही माथंग उठवलं ते पाहायचे होते तर आपण नक्कीच हिंदी चॅनेलवरती ते पाहायला मिळाले असते. खऱ्या अर्थाने या बाबीला सर्वांनी गांभीर्याने घ्यायला हवे, कारण जी काही गरळ ओकत होते ती पाहून मला स्वतःला जास्त चीड येत होती. त्यात आपल्याच एका नेत्याने थेट मुस्लिम समाजातील माणसाच्या कानाखाली वाजवून बघावे असे सांगून मनसेला थेट चॅलेंजेस दिले. पण सत्य परिस्थिती पाहता भोंगा हा मुद्दा घेऊन लढणारा मनसे हाच पक्ष होता व रजा अकादमीच्या विरोधात मोर्चा काढणारा देखील महाराष्ट्रात मनसे हाच पक्ष होता. बरं, या प्रकरणात त्यांचा संबंध काय? म्हणजे भाषेभाषेत डाळ नाही शिजली की जातीवर जायचे का?
हे सर्व काय चाललंय हे कोणाला कधी लक्षात येणार काय माहीत. बरं, मराठी मुस्लिम नाहीत का? तर नक्कीच आहेत आणि तेही बापदाद्यांपासून याच मातीत जन्माला आलेले. त्यांना आम्ही मराठी मुसलमान असे म्हणतो आणि तो तर कालच्या मोर्चात आपल्याला दिसला देखील, तेही उत्तम मराठी बोलत. मुळातच मुस्लिम समाज हा सर्व राज्यात आहे आणि तो पहिल्यापासून आहे. त्यांच्या कित्येक पिढ्या या इथेच राहतात, तर ते फक्त मुंबईत नाहीत तर अखंड महाराष्ट्रभर देखील आहेत, म्हणून त्यांना मराठी मुस्लिम म्हणतात. म्हणजेच मराठी किंवा इतर जातीय पंथांचे लोक राहतात, मग ते मराठी नाहीत का? तर हो, उत्तम मराठी बोलणारे व एकादशीला उपवास करणारे मुस्लिम पण महाराष्ट्रात आहेत आणि तेही त्या मोर्चात उतरले होते. त्यामुळे टोपी आणि दाढीवाले यांना हात लावून दाखवा म्हणणाऱ्या नेत्यांनी खरंच यावर विचार करावा, ही त्यांना माझी कळकळीची विनंती आहे. पुन्हा येतो हिंदी चॅनेल्सकडे, कारण महत्त्वाचा मुद्दा बाजूला राहतोय. हिंदी चॅनेल्समध्ये एकाच मालकाची दोन चॅनेल, एक हिंदी तर दुसरे मराठी. पण मराठी न्यूजवर वेगळी बातमी आणि हिंदीवरती वेगळी बातमी, असा एवढा विरोधाभास का? हिंदी चॅनेलवर मनसेची आजतागायतच्या निवडणुकीची पार्श्वभूमी दाखवून त्यांना कसे लोकांनी नाकारले आणि मग त्यांना मराठीचा एवढा पुळका का व त्यांना अधिकार काय, हे प्रश्न उपस्थित केले जात होते. पण त्यांना माझे एकच सांगणे आहे, महाराष्ट्रातील सर्व पक्षात मराठी माणसं आहेत, त्यामुळे ते पहिले मराठी आहेत, नंतर राजकीय पक्षाचे आहेत. त्यामुळे सर्वांना मराठीच्या समर्थनात राहण्याचा अधिकार हा संविधानाने दिलेला आहे व मराठी भाषेविषयी आग्रही असणारा मराठी माणूस असू शकतो ना, की UP बिहारमधील नागरिक तिकडून येऊन मराठी का बोलत नाही तुम्ही म्हणून लढा देतील? आणि जरी असा असल्यास तर त्यांचं महाराष्ट्र नेहमी स्वागत करेल. म्हणून मराठी भाषेविषयी मराठी माणूस आग्रही असणार की दुसरा भाषिक असणार ते पण सांगा. त्यानंतर मुस्लिम समाजाने एका मराठी माणसाला कशी माफी मागायला लावली हेही ते वारंवार दाखवत होते. पण ज्या माणसाला माफी मागायला लावली त्यांची अविनाश जाधव यांनी कशी पळताभुई कमी केली हे दाखवायला कोणीही तयार नाही. म्हणून माझ्या व्हिडिओचे शीर्षकच आहे, कोणीतरी बघा या हिंदी चॅनल्सवाल्यांच्याकडे. त्यानंतर काही म्हणतात महाराष्ट्रातून बॉलिवूड बंद करून दाखवा. त्या मूर्खांसाठी एकच सांगेन, मराठी माणूस मुळात हिंदीचा द्वेष करतच नाही.
पण मराठीला प्रथम प्राधान्य मागतोय आणि हिंदीचा ठेका तुम्ही म्हणजेच जे बोलणारे आहेत त्यांनीच फक्त घेतला आहे का? आम्हीही पाचवीनंतर आमच्या अभ्यासक्रमात हिंदी नाही का शिकलो? तर शिकलोच. आणि बॉलिवूडनं असं कधीच म्हटलं नाही की मराठी फिल्म बंद करा आणि आमच्या फिल्म लावा, फक्त हिंदीत चित्रपट रिलीज करा. अहो, अशी त्यांची कधीच मागणी नव्हती. तेही सिनेमा बनवत आहेत, त्यासोबत मराठी सिनेमेही इकडे प्रसारित होत आहेत. मग दुसरे आम्हाला तुम्ही कोण सांगणार बॉलिवूड बंद करा? अहो, कित्येक बॉलिवूड अभिनेते हे मराठीत अस्खलित बोलतात. एवढंच काय, त्यांनी मराठी सिनेमातही कामं केली. मुळातच चित्रपट सृष्टीचे निर्माते हे दादासाहेब फाळके आहेत आणि ही कल्पना महाराष्ट्रातून उदयास आली. पहिला स्टुडिओ कोल्हापुरात बनवला गेला. याची प्रेरणा घेऊन अख्ख्या जगभरात चित्रपटसृष्टी निर्माण झाली. इतर भाषेतील सिनेमाही तसेच मोठे झाले. म्हणून तुम्ही आज सिनेमा पाहताय, त्याचे श्रेय ही मराठी माणसालाच जाते. त्यामुळे त्यांनी महाराष्ट्राला सिनेसृष्टीबद्दल न शिकवलेले बरे. त्यानंतर हिंदी चॅनेल्सवर बाळासाहेब ठाकरे हे महाराष्ट्रातील नाहीत, त्यांच्या 7 पिढीचा इतिहास हा कोरून काढून दाखवला जात होता. यावर माझं उत्तर हेच असेल की चला तुमच्या मतानुसार समजून चलू की ते मूळचे बाहेरचे आहेत, पण त्यांच्या कित्येक पिढ्या महाराष्ट्रात जन्मल्या आणि मराठी माणसासाठी हेच कुटुंब नेहमी उभं राहिले. मग त्यांची ही कर्मभूमी आहे आणि यापुढे जाऊन त्यांच्या कुटुंबाने केलेले कार्य हे कोणी विसरू शकणार आहात का? प्रबोधनकार ठाकरे, बाळासाहेब ठाकरे यांना तुम्ही विसरणार आहात का? आणि आता त्यांची मुले raj thackeray, उद्धव ठाकरे हेही या मराठीचा झेंडा हातात घेऊ शकत नाहीत का? अहो, काय तुमची मानसिकता? महाराष्ट्र ही ज्यांची ज्यांची कर्मभूमी आहे त्या सर्वांनी मराठीचा ध्वज हाती घ्यायला हवा आणि घेत नसाल तर याचा अर्थ ज्या थाळीत खाता त्या थाळीत छेद करण्याची मानसिकता तुमच्यात आली कुठून, हा माझा प्रश्न असेल. तसेच बाळासाहेब हे हिंदुत्ववादी होते, तर मग raj thackeray महाराष्ट्रात हिंदूंना का मारहाण करतात? हाही प्रश्न सर्व हिंदी भाषिक चॅनेल्सवर चालू होता. त्यांना मी सांगू इच्छितो, raj thackeray नेहमी म्हणतात, जर हिंदू म्हणून अंगावर याल तर हिंदू म्हणूनच उत्तर मिळेल, पण मराठीला नख लावायचा प्रयत्न केला तर हात उखडून काढू. म्हणजेच आम्ही हिंदू आहोतच, पण आधी आम्ही मराठीही आहोत हे विसरू नये. त्यामुळे हिंदुत्ववादाचे हे कार्ड खेळून तुम्ही मराठीला तिलांजली द्यायला निघालात तर आम्ही गप्प बसू का? तर हे कदापि महाराष्ट्रात सहन केले जाणार नाही. त्यामुळे आपण महाराष्ट्रात राहता, तुम्हाला एकदम भाषा येणार नाही याची मला पूर्ण कल्पना आहे, पण शिकण्याचा प्रयत्न तरी करा. कोणी मराठी बोल म्हटलं तर आदराने सांगा की ही माझी कर्मभूमी आहे, जी माझं पोट पाळते, त्यामुळे आम्ही नेहमी तिचा आदर करू आणि येथील भाषा ही अवगत करू. तेव्हा तोच समोरचा मराठी माणूस तुम्हाला डोक्यावर घेईल.
हे पण तुम्ही लक्षात घ्या. निवडणुका आल्या म्हणून तुमच्या राज्यातील आणि तुमच्या समाजातील नेते बरगळत असतील तर त्याला बळी पडू नका. ते तुमच्या हिताचे बोलत नाहीत, ते तुम्हाला पुढे करून काहीतरी साध्य करून घेतील. त्यामुळे हित कशात आहे हे तुम्हाला समजवावे लागणार नाही असे मला वाटते. व्यापारी म्हणे महाराष्ट्राचा GDP वाढवतात आणि बाकी सगळे काय मग गोट्या खेळतात. एक लक्षात घ्या, आमचा शेतकरी काबाड कष्ट करून अन्नधान्य पिकवतो, तोच कर्जबाजारी आज आहे आणि तुम्ही ते पिकवलेले विकून करोडपती झालात. अर्थातच आमच्या शहरात आमच्याच माणसांना वस्तू विकता आणि आमचीच महाराष्ट्रातील जनता त्यांच्याकडून खरेदी करते. त्यामुळे तुम्ही फक्त एजंटगिरी करत आहात. पैसा आमचाच, माल आमचाच विकताय तुम्ही. त्यामुळे ती भाषा तुम्ही करणं योग्य नाही, जी तुम्हाला शोभत नाही. काही व्यापारी म्हणत होते दुकान बंद करा, यांचं जगणं मुश्किल होईल, त्यांना काहीही मिळणार नाही. अहो, तुम्ही कायमचीच दुकानं बंद करा, आमचे काही मत नाही. मराठी आणि महाराष्ट्रातील माणसासाठी एक नवीन संधी उपलब्ध होईल, पण इथे राहून मराठी माणसाला चॅलेंज देऊ नका. ही मुंबई महाराष्ट्राला मिळावी म्हणून 106 हुतात्मे बळी गेलेत. एका रक्तरंजित क्रांतीनंतर ही मुंबई महाराष्ट्राला मिळाली आहे, त्यासाठी आम्ही रक्त सांडलंय. त्यामुळे पुन्हा एकदा सांगतोय, सर्वांनी प्रेमाने राहा, येथील भाषेचा संस्कृतीचा आदर करा आणि गुण्यागोविंदाने आपले पोट भरा. तसेच माझ्या चॅनलच्या सर्व प्रेक्षक वर्गांना मला सांगावेसे वाटते की तुम्ही फक्त एकावरच लक्ष ठेवा आणि ते म्हणजे हिंदी मीडिया हे काय करत आहेत. कारण आपण म्हणतो महाराष्ट्रातील चांगली कामे ही जगापर्यंत पोचली पाहिजेत, पण ती पोचवणारी माध्यमच जर महाराष्ट्राची बदनामी करत असतील तर महाराष्ट्र आणि मराठी याचा द्वेष हा असाच वाढत राहणार. म्हणून सर्वांनी त्यांच्यावर पहिली नजर ठेवा अशी मी विनंती सर्व राजकीय पक्षांना आणि महाराष्ट्रातील मराठी माणसाला करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. म महाराष्ट्राचा, म मुंबईचा आणि म मराठी माणसाचा.